शंभर वर्षांचा महाभयंकर दुष्काळ पडलेला असताना आदिशक्तीचं रूप असलेल्या देवीनं आपल्या शरीरातून शाकभाज्या निर्माण केल्या आणि अन्न पाण्यावाचून तळमळणाऱ्या सृष्टीचं भरण पोषण करत होणारा विनाश टाळला. या देवीची भारतभरात फक्त सहा प्रमुख ठाणी आहेत आणि त्यातलं एक ठाणं आहे आपल्या सातारा जिल्ह्यातल्या नागेवाडी गावात. पाहूया कोण आहे ही देवी आणि काय आहे या दुष्काळाची कथा. नमस्कार, मी लौकिका. संचितच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. सध्या पौष महिना सुरू आहे. सगळीकडे भाज्यांची आणि फळांची रेलचेल चालू आहे. असणारच, आपलं भरण पोषण करणाऱ्या शाकंभरी आईच्या उत्सवाचा हा महिना आहे. पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमा असा शाकंभरी देवीच्या नवरात्राचा काळ असतो. देवळाच्या बाह्य भिंतीवर काढलेला हा नकाशा सांगतोय की शाकंभरी देवीच्या भारतभरात असलेल्या सहा मोजक्या स्थानांपैकी हे एक स्थान आहे. बदामीच्या बनशंकरीच्या मूर्तीसारखीच सिंहवाहिनी अष्टभुजा अशी इथली मूर्ती आहे. दुर्गा देवीच्या पहिल्या दुष्काळात या देवीची स्थापना इथं झाली अशी इथली मौखिक परंपरा सांगते. शाकंभरी देवीच्या अवताराची गोष्टही अशीच काहीशी आहे. शंभर वर्षांचा महाभयंकर दुष्काळ पडलेला असताना आदिशक्तीचं रूप असलेल्या देवीनं आपल्या शरीरापासून शाकभाज्यांची निर्मिती केली आणि अन्न पाण्यावाचून तळमळणाऱ्या सृष्टीचं भरण पोषण केलं. शाकान बिभर्ती ती शाकंभरी अशी जिच्या नावाची व्युत्पत्ती आहे त्या शाकंभरीचं देऊळ असावं तर असं असं वाटायला लावणारा या मंदिराचा हा परिसर आहे. सुजलाम सुफलाम असा इथला परिसर. मंदिराच्या चारही बाजूंना हिरवीगार पिकं डोलत आहेत. हे हिरवाईनं बहरलेलं शेत हाच या मंदिराचा खऱ्या अर्थानं खुला सभामंडप आहे. आजूबाजूच्या झाडांची खोडं हे या मंदिराचे आधार खांब आहेत आणि मंदिरावर सावली धरणारी ही पर्णराजी हे आहे या देवळाचं खरं छत. इथल्या या विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे विहीर खालपासून वरपर्यंत बांधत आणताना जमिनीलगत जे पहिलं तटबंदीचं कडं घातलं जातं ती ठेवण पिंपळाच्या मजबूत खोडाची आहे. दोन शतकाहून अधिक काळ पाण्याच्या संपर्कात राहूनही या लाकडाला काहीही झालेलं नाही. ना ते झिजलं ना ते कुजलं. त्याचा मजबूतपणा आजही तसाच टिकून आहे. शिल्पकलेनं समृद्ध असणारी अनेक मंदिरं पाहिली आहेत, पण देवीच्या बनशंकरी रूपाला साजेसं असं इथल्या मंदिराचं निसर्ग संपन्न प्रांगण खास भावलं.
कथा अशी सांगितली जाते की देवी चौंडेश्वरीनं आपल्या शरीरापासून शाकभाज्या निर्माण केल्या म्हणून तिचं नाव शाकंभरी झालं. इथं परिसरात शाकंभरीच्या देवळाजवळच चौंडेश्वरी देवीचं आणि मरियाई देवीचं स्वतंत्र देऊळ आहे. माझ्याप्रमाणे तुम्हालाही हा परिसर अनुभवायला आवडेल याची खात्री आहे. तुम्हालाही जायला आवडेल अशा नवनवीन वाटांचा शोधप्रवास तुमच्या सोबतीनं सुरूच राहणार आहे. त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल संचित.